अ, नमस्कार, आपण पाहताय Sangh Nayak News. सध्या संत तुकाराम महाराज पालखी सोहळा उत्सव आणि दिंडी मोठ्या प्रमाणामध्ये अ, सुरू झालेली आहे. रात्री पालखी यवतला मुक्कामी होती आणि यव सकाळी भांडगाव या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये पालखी विसाव्याला आली होती. तर आपल्यासोबत अ, गावातील ग्रामस्थ नितीनजी दोरगे आपल्यासोबत आहेत. ते आपल्याला या पालखी संदर्भात अ, आपलं मनोगत व्यक्त करतील.
रामकृष्ण हरी. आज आपल्या भांडगाव गावामध्ये जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी सोहळा या ठिकाणी दुपारच्या विसाव्यासाठी चालवातप्रमाणे या ठिकाणी आलेला आहे. नेहमीप्रमाणे आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं बेसन भाकरी आणि भात हा बेत या ठिकाणी वारकऱ्यांसाठी ठेवला जातो. आत्ताच या ठिकाणी पालखीचं भांडगावमधून या ठिकाणी पुढे वरवंडच्या दिशेने प्रस्थान या ठिकाणी झालेलं आहे. नेहमीप्रमाणे आमचे सर्व ग्रामस्थ एकत्रित येऊन आमच्या गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, त्याचप्रमाणे आमच्या सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे समस्त ग्रामस्थ भांडगाव हे सर्वजण या ठिकाणी एकत्रित येऊन हा सोहळा या ठिकाणी उत्साहानं साजरा करत असताना नेहमीच या ठिकाणी आमचं गावाच्या वतीनं वेळोवेळी या ठिकाणी नाविन्य उपक्रम या ठिकाणी पालखीच्या निमित्तानं वारकऱ्यांच्या सेवेशी आम्ही या ठिकाणी करत असतो. या कामी या ठिकाणी दौंडचे तहसीलदार असतील, त्याचप्रमाणे दौंडचे बी डी ओ असतील, तसेच पोलीस प्रशासन असेल, या सर्वांची या ठिकाणी चांगली मदत आम्हा ग्रामस्थांना या ठिकाणी मिळते. हा सोहळा या ठिकाणी होत असताना आमच्या गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी एकत्रित येऊन प्रत्येक कुटुंब या ठिकाणी शंभर भाकरी, त्याचप्रमाणे बेसनसाठी या ठिकाणी दोनशे रुपये हे प्रत्येक कुटुंबातून जमा करून आम्ही सर्वजण एकत्रित करून सर्व ग्रामस्थांना विश्वासात घेऊन आम्ही सर्वजण हा पालखी सोहळा यशस्वी करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आम्ही सर्वजण करत आहोत. या सोहळ्यामध्ये या ठिकाणी अनेक प्रकारचे भाविक असतात, प्रत्येकाच्या वेगवेगळे विचार या ठिकाणी असतात, परंतु ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी आम्ही कुठेही या ठिकाणी कमी पडणार नाही. भविष्यामध्ये आम्ही सर्व एकत्रित येऊन हा सोहळा अजून मोठ्या प्रमाणामध्ये कशा पद्धतीने करता येईल, या वारकऱ्यांची अधिकाधिक सेवा कशा पद्धतीने करता येईल हे या ठिकाणी करू. आपण या ठिकाणी आलात, आमच्या गावच्या वतीनं आमचं मनोगत या ठिकाणी ऐकून घेतलं, त्याबद्दल या ठिकाणी Sangh Nayak News या चॅनलचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.